किती त्रिकोण तयार होतात हे आपण या व्हिडिओमध्ये पाहतोय. पहिली आकृती पहा, ह्या दिलेल्या आकृतीमध्ये किती त्रिकोण तयार होतात. मागील व्हिडिओ जर तुम्ही पाहिलेला असेल तर त्या व्हिडिओमध्ये आपण याची एक ट्रिक्स दिलेली आहे, ती पाहू. त्यानुसार या आकृतीमध्ये किती त्रिकोण तयार होतात ते आपण पाहणार आहोत. पहा मुलांनो, मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे त्याला क्रमांक द्या 1, 2, 3 आणि 4. याची दुप्पट करा, म्हणजे या पहिल्या आकृतीमध्ये किती त्रिकोण तयार झाले 8. तसंच या ठिकाणी 1, 2, 3 त्याची दुप्पट करा 8, म्हणजे ह्या दोन्ही आकृतीमध्ये किती त्रिकोण झाले, पहिल्या आकृतीमध्ये 8, दुसऱ्या आकृतीमध्ये 8. मग आता आपण पाहणार आहोत, या ठिकाणी एक शिरोबिंदू त्रिकोणाचा घेतला तर याही पद्धतीचा हा एक त्रिकोण तयार होतो अधिक 1, आणि ह्या ठिकाणी त्रिकोणाचा शिरोबिंदू घेतला तर हा एक त्रिकोण तयार होतो अधिक 1. म्हणजे पहिल्या चौकोनातील 8, दुसऱ्या चौकोनातील 8 त्रिकोण, या दोन शिरोबिंदूमुळे तयार होणारे 2 त्रिकोण, म्हणजे या आकृतीमध्ये 8 आणि 8 16, 17 आणि 1 18 त्रिकोण तयार होतात. समजलं ना मुलांनो, किती सोपी ट्रिक्स आहे. त्याच पद्धतीने आपण पुढचे आकृती पाहूया. या आकृतीमध्ये पाहू. पहिल्या आकृतीमध्ये आता तुम्हाला समजलं असेल की या आकृतीमध्ये तयार होणारे त्रिकोण किती असतील 8, या आकृतीमध्ये तयार होणारे त्रिकोण किती असतील 8, या आकृतीमध्ये तयार होणारे त्रिकोण किती असतील 8 आणि या आकृतीमध्ये तयार होणारे त्रिकोण किती असतील 8. मग 8 अधिक 8 अधिक 8 अधिक 8 हे 4 चौकोनात तयार होणारे त्रिकोण. मग ज्या ठिकाणी हे 2 छेदतात त्या ठिकाणी तयार होणारे किती त्रिकोण असतात 2. या ठिकाणी देखील 2, या ठिकाणी देखील 2, म्हणजे ह्या दोन शिरोबिंदूपाशी तयार होणारे हे तर 2, या शिरोबिंदूपाशी तयार होणारे 2 आणि या शिरोबिंदूपाशी तयार होणारे 2. मग या सर्वांची बेरीज करा, 8 आणि 8 16, 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 8 चौक 32, 33 34 35 36 37 38. म्हणजे या आकृतीमध्ये तयार होणारे त्रिकोणांची संख्या किती असेल 38. ज्या ठिकाणी 2 त्रिकोण छेदतात त्या ठिकाणी 2 त्रिकोण तयार होतात, हा आणि हा, हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. मग पहा, आता आपण ही आकृती पाहूया. या आकृतीमध्ये तयार होणारे त्रिकोण कशा पद्धतीचे असतील. याही आकृती आपण पाहिली तर या ठिकाणी पहा, या चौकोनाचे 8, या चौकोनाचे 8, या चौकोनामध्ये तयार होणारे 8, या चौकोनामध्ये तयार होणारे 8, म्हणजे 8 अधिक 8 अधिक 8 अधिक 8. हे तर तुम्हाला समजलेलं असेल. काय, या चौकोनामधले, या चौकोनामधले, या चौकोनामधले आणि या चौकोनामधले त्रिकोण. या ठिकाणी छेदणारे पहा, छेदनबिंदूपासून तयार होणारे हा एक, ही एक रेषा आहे, हे 2, ही 3 आणि ही 4. या ठिकाणी तयार होणारे त्रिकोण किती आहेत 2 2, म्हणून याच्यामध्ये 2 अधिक 2 अधिक 2. हे समजलं? मग आपल्याला लक्षात आलं असेल या चौकोनामध्ये तयार होणारे 8 आणि ह्या छेदन बिंदूमुळे तयार होणारे हे 2 2 2 2 म्हणजे 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 8 चौक 32 अधिक 2 2 4 2 6 2 8, किती एकूण 40 त्रिकोण झाले. परंतु ह्या आकृतीचे नीट निरीक्षण करा, या ह्याच्यामध्ये होणारे 8, या चौकोनामध्ये होणारे 8, या चौकोनामध्ये होणारे 8, या चौकोनामध्ये होणारे 8 आणि या चौकोनामध्ये होणारे 8, या दोन छेदन बिंदूपाशी तयार होणारे 2, अशी एकूण 8 आणि चौकोनाचे 32. परंतु या छेदन बिंदूपाशी पहा, याही ठिकाणी असा एक त्रिकोण तयार होतो. बघा, हा एक त्रिकोण तयार होतो. म्हणून या ठिकाणी तयार होणारा एक, तशाच पद्धतीने या ठिकाणी सुद्धा तयार होणारा हा एक त्रिकोण, तशाच पद्धतीने या ठिकाणी सुद्धा तयार होणारा हा एक त्रिकोण आणि या ठिकाणी सुद्धा तयार होणारा हा एक त्रिकोण, म्हणजे असे एकूण किती त्रिकोण तयार होतील? 1, 2, 3 आणि 4. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला किती मिळावं लागेल? 4. म्हणजे या आकृतीमध्ये एकूण 44 त्रिकोण तयार होतील. समजलं ना मुलांनो कशा पद्धतीने सोडवलंय ते तुमच्या लक्षात आलेलं असेल. आता ही आकृती पाहू. या आकृतीमध्ये तयार होणारे त्रिकोण आपल्याला काढायचे आहेत. त्याच पद्धतीने आपण काढणार आहोत की पहा, या चौकोनामध्ये तयार होणारे त्रिकोण किती आहेत? 8. ओके, या चौकोनामध्ये तयार होणारे त्रिकोण किती आहेत? 8. या चौकोनामध्ये तयार होणारे त्रिकोण किती आहेत? 8. मुलांनो समजलं? आणि या चौकोनामध्ये तयार होणारे 8. लक्षात आलं? मग आपल्याला आणखी एक काय माहिती, ह्या दोन छेदन बिंदूपाशी तयार होणारे त्रिकोण किती आहेत? अधिक 2. या ठिकाणी तयार होणारे किती आहेत? 2. आणि ह्या ठिकाणी तयार होणारे किती आहेत? 2. हे समजलं? मग पहा आपल्याला आणखी एक त्रिकोण तयार होते. हे तर आपल्याला सर्वांना समजले. पहिल्या आकृतीचे 8, या आकृतीचे 8, या आकृतीचे 8 आणि या आकृतीचे 8, बरोबर आहे. आणि त्यानंतर आपण काय करतोय, छेदनबिंदूपाशी इथं 2, या ठिकाणी 2 आणि या ठिकाणी 2, असे 2. मग आपण काय पाहतोय की पहा की या आकृतीमध्ये आणखी 3 त्रिकोण तयार होतात, ते कुठले? बघा की मी हा छेदनबिंदू घेतला, कोणता छेदनबिंदू घेतला? हा. बघा हा छेदनबिंदू घेतल्यानंतर तयार होणारा कुठला त्रिकोण आहे मुलांनो? पहा हा त्रिकोण तयार होतो, बरोबर आहे. हा छेदनबिंदू घेतल्यानंतर मुलांनो कुठला त्रिकोण तयार होतो? हा छेदनबिंदू घेतल्यानंतर कुठला त्रिकोण तयार होतो? पहा मुलांनो या पद्धतीचा, म्हणजे 1 अधिक 1 आणि अधिक मी हा छेदनबिंदू घेतला तर हा एक आणि अशाच पद्धतीनं हा एक त्रिकोण तयार होतो, असे 3. म्हणजे या आकृतीमध्ये पहा मुलांनो, याचे 8, याचे 8, याचे 8, छेदनबिंदूचे 2, या छेदनबिंदूचे 2 आणि या छेदनबिंदूचे छेदनरेषेचे 2 आणि ह्या शिरोबिंदूपासून तयार होणारा हा एक त्रिकोण, या शिरोबिंदूपासून तयार होणारा हा एक त्रिकोण आणि या शिरोबिंदूपासून तयार होणारा हा एक या छेदनबिंदूपासून तयार होणारा हा एक त्रिकोण, असे एकूण 3. मग आता पूर्ण यांची बेरीज करा. 8 1 8, 8 2 16, 8 3 8 चौक 32, 32 33 34 35 36 37 38 39 40 आणि 41. म्हणजे या आकृतीमध्ये एकूण 41 त्रिकोण तयार होतील. मुलांना समजलं कशा पद्धतीने सोडवले ते? तशाच पद्धतीने आपण पुढे काही आणखी आकृत्या दिलेल्या आहेत. याही आकृतीचा नीट निरीक्षण करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय ही आकृती दिलेली आहे. या आकृतीमध्ये किती त्रिकोण तयार होतील. हा पहिला चौकोन आहे, त्याच्यामध्ये तयार होणारे किती? 8. याच्यामध्ये तयार होणारे किती? 8. आणि याच्यामध्ये तयार होणारे किती? 8. हे तर समजलं. पुन्हा आपण काय पाहणार आहोत मुलांनो, ह्या आणि या या ठिकाणी दोन्ही चौकोन छेदलेले आहेत, म्हणून ह्या छेदन रेषेपाशी किंवा ह्या बिंदूपाशी तयार होणारे त्रिकोण किती आहेत? 2. या ठिकाणी तयार होणारे त्रिकोण किती आहेत? 2. हे समजलं मुलांनो? मग पहा आता आणखी एक त्रिकोण कुठं तयार होईल मुलांनो? याचे 8, याचे 8, हे 8, हे 8, हे 8, हे 2, हे 2. समजलं? परंतु हो का, या छेदनबिंदूपाशी तयार होणारा एक त्रिकोण तयार होतो पहा, हा एक. लक्षात आलं? आणि म्हणून त्याच्यामध्ये आपण 1 मिसळलं तर या आकृतीमध्ये 8 आणि 8 16, 8 24, 25 26 27 28 आणि 1 29, म्हणजे या आकृतीमध्ये 29 त्रिकोण तयार होतील. समजलं ना मुलांना आयडिया? अशा पद्धतीने आपल्याला हे त्रिकोण सोडवता येतील. मग पुन्हा एक पुढची एक आकृती दिलेली आहे, त्या आकृतीचे आपण निरीक्षण करणार आहोत की त्या आकृतीमध्ये एकूण असणारे त्रिकोण किती आहेत. पहा, याची एक साधी सोपी आयडिया काय माहिती आहे का? 1 2 3 आणि 4. पायाची जी बाजू आहे त्या बाजू लगत तयार होणारे, बाजूला तयार होणारे त्रिकोण किती आहेत? 1 2 3 4. परंतु याही बाजूला आणि तिन्ही बाजूला असे 1 2 3 4 त्रिकोण तयार होणं आवश्यक आहे. किती आहेत? 1 2 3 4. लिहा 1 2 3 आणि 4. या आकृतीमध्ये तयार होणारे त्रिकोण. मग आपण पाहूया 1 2 3 4 पायालगत रेषेपाशी आहेत. मग आपण एक काम करूया, याच्यामध्ये आपण एक ट्रिक्स आहे ती आपण सोडवणार आहोत. ती ट्रिक्स आपण पाहणार आहोत. पायालगत तयार झालेले 4 कोन आहेत, याही बाजूला 4 आहेत, याही बाजूला 4 आहेत. 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4. ओके, मग आपण पाहणार आहोत काय, 1. आता आपले ट्रिक्स घेतलेले आपण 1 2 3 4, तर आपण याच्यामध्ये ह्या 1 मध्ये 2 मिसळा आणि त्याच्या खाली लिहा ह्या 1ला 1, या 1 मध्ये 2 मिसळल्यानंतर इथं झाले 3, ह्या 3 मध्ये हे 3 मिसळल्यानंतर इथं झाले 6, या 6 मध्ये हे 4 मिसळल्यानंतर इथं झाले 10. जेवढ्या संख्येत तेवढेच आपण तेवढे मिसळत गेलोय. कशा पद्धतीने सोडवले पुन्हा एकदा लक्ष द्या. ह्या 1च्या खाली 1 1 आहे असं लिहा, ह्या 1 मध्ये हे 2 मिसळा ते या ठिकाणी लिहा, ह्या 3 मध्ये हे 3 मिसळा या ठिकाणी 6 लिहा आणि ह्या 6 मध्ये हे 4 मिसळा खाली खाली किती लिहिलं 10 लिहा. ओके, हे 1 2 3 4 काय आहेत तर ही 1 2 3 4, ही 1 2 3 4 या ठिकाणी लिहिली. आणि मग आपण त्याची ट्रिक्स या पद्धतीने सोडवली. ह्या 1 एक लिहिलं, 1 मध्ये हे 2 मिसळलं 3, ह्या 3 मध्ये 3 मिसळले 6, 6 मध्ये 4 मिसळले 10. आता पुढचे ट्रिक्स काय, याच्यामध्ये आपल्याला अधिक काय करायचे आहेत, ही उजवीकडून डावीकडे येत असताना उजवीकडची पहिली संख्या सोडायची आणि ज्या एक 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 संख्या सोडण्याचं, पहिली संख्या सोडण्या ह्या 6ला गोल करा आणि याला देखील गोल करा. असं किती का नाही, एकाड एक संख्येला गोल करा आणि ह्या पूर्ण बेरजेमध्ये या दोन संख्या मिळवा, म्हणजे 1 अधिक 3 अधिक 6 अधिक 10. या पूर्ण संख्येमध्ये एकाड एक उजवीकडून डावीकडे या, एकाड एक संख्या त्यामध्ये ज्या गोल केलेल्या आहे तेवढ्या संख्या मिसळा. 6 आणि 1 7, म्हणजे अधिक 6 अधिक 1. मग पहा किती आलं, 6 आणि 4 10, 3 4 6 10, 10 आणि 10 20, 26 आणि 1 27. म्हणजे या आकृतीमध्ये एकूण 27 त्रिकोण आहेत. समजलं मुलांना कसं सोडवले ती ही ट्रिक्स. आणखी एकदा पहा, जर 1 2 3 4 असेल तर आपण काय केलं, 1 2 3 4 लिहिले आणि 1 2 3 4 लिहित असताना 1 मध्ये 2 मिसळलं, ह्या 2 3 मध्ये हे 3 मिसळलं आणि ह्या 6 मध्ये हे 4 मिसळलं. जर या आकृतीमध्ये, ह्या आकृतीत किती आले 27. जर या आकृतीमध्ये पायालगत आणि असे पाच असे पाच असते तर आपण काय केलं असतं ते आपण पाहतोय 1 2 3 4 आणि 5. हे लक्षात आलं. मग दुसरी ट्रिक्स काय लिहिणार आपण, ह्याच्या खाली आपल्याला तर माहीत आहे हे 5 पायालगतचे त्रिकोण आहेत. मग ह्या 1ला 1, ह्याच्यामध्ये 2 मिसळले 3, याच्यामध्ये 3 मिसळले 6, या 6मध्ये 4 मिसळले 10, 10मध्ये 5 मिसळले किती झाले 15. पुन्हा आपण काय सांगितलं, ही एक संख्या सोडा, त्याच्यानंतर येणारी कुठली आहे 10 आणि 3. हे कशामध्ये मिळवायचं आहे, या पूर्ण बेरजेमध्ये हे दोन अंक मिळवायचे, म्हणजे 1 अधिक 3 अधिक 6 अधिक 10 अधिक 15 आणि या 15मध्ये आपल्याला कोणते दोन अंक मिसळायचे आहेत, 10 आणि 3, 10 अधिक 3. अशा पद्धतीनं यांची बेरीज करा. मग बेरीज केल्यानंतर याची बेरीज किती येते, बेरीज करा. याची बेरीज केल्यानंतर कसे मिसळले आपण अंक पहा, या ठिकाणी सोडवले आपण की काय की 1 2 3 4 5 असेल तर 1 मध्ये 2 मिसळले 3, 3 मध्ये 6 3 मध्ये 3 मिसळले 6, 6 मध्ये 4 मिसळले 10, 10 मध्ये 5 मिसळले 15. मग आपण ह्या 15 पासून डावीकडे येतोय, एक संख्या सोडून 15 सुटले 10 आणि 3 एकाड एक हे दोन अंक येतात, त्याची हे दोन अंक ह्या पूर्ण संख्येमध्ये मिसळल्यानंतर बेरीज किती आले 18. जर पायालगत 5 त्रिकोण असतील तर किती येतं उत्तर 18, आणि जर 4 असेल तर किती येतं 27. या पद्धतीने आपल्याला हे अशा पद्धतीचे त्रिकोण सोडवता येतात. म्हणून अशा पद्धतीचा त्रिकोण असेल, जर पायालगत एकच त्रिकोण असेल तर एकच त्रिकोण तयार होतात, 2 असेल तर एकूण 5 त्रिकोण तयार होतात. जर पायालगत 1 आणि 2 त्रिकोण आहेत हे पायालगत, तर वर किती त्रिकोण तयार होतात 5. जर 3 असेल या पद्धतीनं वर जर 3 असतील 1 2 3 पायालगत तर त्या आकृतीमध्ये एकूण 13 त्रिकोण तयार होतात. आणि जर 3 असेल तर किती 13. पायालगत जर 4 असतील, पहा इथे 4 दिलेले आहेत, जर 4 असतील तर किती त्रिकोण तयार होतात आपण मुलांना पाहिले 27, आणि 5 असतील तर त्रिकोण तयार किती होतात 48. आजपर्यंतच्या स्पर्धा परीक्षेमध्ये फक्त 5 पर्यंतच त्रिकोण दिलेले होते, त्यामुळे आपल्याला एवढे जर त्रिकोण माहीत असतील तर आपल्याला लगेच लक्षात येईल. जास्तीचा अभ्यास म्हणून जर 6 असतील पायालगत तर 78 त्रिकोण तयार होतात, 7 असेल तर 118 त्रिकोण तयार होतात आणि 8 असेल तर 170 त्रिकोण तयार होतात. परंतु आजपर्यंत 5 पर्यंतच पायालगत त्रिकोण असणारी अशा आकृती विचारली आहेत, त्यामुळे 48, 5 असेल तर 48, 4 असतील तर 27 त्रिकोण तयार होतात आणि 3 असेल तर 13, 2 असेल तर 5 आणि 1 असेल तर 1. अशा पद्धतीने आपल्याला या आकृत्याच्या ट्रिक्स साध्या सोप्या पद्धतीनं सोडवता येतील. धन्यवाद.